त्वचेच्या सर्व आजारावर अत्याधुनिक मशीनद्वारे उपचारासाठी व त्वचेचे सौंदर्य खुलवण्यासाठी अत्याधुनिक मशीनद्वारे ट्रीटमेंटसाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती पाटणकर यांच्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअरला. इथे skin polishing, chemical peeling, skin whitening, fairness treatment आदींबरोबर त्वचेवर आधुनिक उपचार करून आपले सौंदर्य खुलवले जाते. त्याचबरोबर अनेक आजारांवर खात्रीशीर उपचारही केले जातात. चला तर मग आपले सौंदर्य खुलवण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअर, तिरंगा चौक, राजाराम बापू बँकेसमोर, मायणी रोड, Vita. संपर्क 7823861502. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. माणसाला जीवनात यशस्वी व्हायचे असेल तर फिट राहणे महत्त्वाचे आहे. जीवनाचा आनंद घ्यायचा असेल तर फिट राहणे महत्त्वाचे आहे. दैनंदिन कामे व्यवस्थित कुणाच्याही आधाराविना करायची असतील तरीही फिट राहणे महत्त्वाचे आहे. आणि हे सर्व साधले आहे विट्यातील सायकल प्रेमींनी. आजकालच्या चारचाकी दुचाकीच्या जमान्यात माणूस चालायचे आणि व्यायाम करायचे विसरून गेला आहे. अनेक जणांना 40नंतर शुगर, BP सारख्या आजारांनी पछाडले आहे. गोळी खाल्ल्याशिवाय अनेक जण घरातून बाहेरही पडू शकत नाहीत. हे सर्व का घडते याचा कुणीही विचार करीत नाही. अनेक जण महिनोन महिने चालतच नाहीत, मग व्यायाम तर दूरच. अशांची अवस्था किती भयानक होत असेल. फास्टफूडच्या या जमान्यात अनेकांनी शरीराचं वाटोळं करून घेतलं आहे. पण विट्यातील सायकलप्रेमी मात्र उन्हाळा, हिवाळा, पावसाळा या सर्व ऋतूंमध्ये न चुकता सकाळी सायकलवरून घाम गाळतात. त्यांच्याशी चर्चा केली असता ते एकदम फिट, उत्साही, आनंदी असलेले दिसले. कितीही कसलेही व्याप असले तरी सकाळी 6 वाजता ते सायकल घेऊन बाहेर पडतातच. घाम गाळणाऱ्या व्यायामाबरोबर एकमेकांशी गप्पा, आचारविचारांची देवाणघेवाण यातून मैत्री होते. प्रत्येक क्षेत्रातील व्यक्तिमत्व एकत्र आल्याने प्रत्येकाला फायदाच होतो. ऐन उमेदीच्या काळात STमध्ये चालक म्हणून सेवा दिलेले विनोद लंगडे या चालकाची अँजिओग्राफी झालेली असतानाही जीवनात आता काहीच विशेष राहिले नाही, वय झाले, नोकरी संपली, अशा वेळी करायचे काय असा विचार मनात आलेल्या विनोद लंगडे यांनी झटक्यात निर्णय घेऊन सायकल घेतली आणि 650 किलोमीटर लांब असलेल्या शेगावला जाऊन त्यांनी गजानन महाराजांचे दर्शन घेतले. एवढ्या दूरवरचा सायकल प्रवास केल्याने त्यांच्यात एक नवीन आत्मविश्वास जागा झाला आणि प्रसन्न मनाने हृदयाच्या ऑपरेशननंतरही ते फिट व आनंदी जीवन जगत आहेत. अगोदरच सायकल चालवली असती तर हृदयाचे ऑपरेशनही झाले नसते असे ते मानतात. सायकल ग्रुपने त्यांचा सत्कार केला. त्यामुळे जीवनात आनंदी राहण्यासाठी आता प्रत्येकाने सायकल चालवा व जीवनाचा आनंद घ्या असा सूर सायकल प्रेमीतून उमटत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
मी विनोद श्रीधर लंगडे, चालक विटागार.
मी एक निश्चय केला की Vita ते शेगाव सायकलिंग करायचा, म्हणून मी सायकलनं कोणतीही पूर्व तयारी न करता सायकलनं निघालो. मंगळवारी सकाळी पहाटे 5ला निघालो. 4 मुक्काम करत मी शेगावला गजानन महाराजांच्या आशीर्वादानं मला शेगावला नेलं, शेगावला पोचलो. म्हणून माझं एक सांगणं असं आहे की सायकलिंग व्यायाम हा चांगला आहे, सगळ्यांनी सायकलिंग करावी. तुमच्या स्वतःच्या मुलांना सुद्धा एखादी HF deluxe किंवा असं मी कंपनीचं नाव घेत नाही, पण एखादी मोटरसायकल घेऊन देण्यापेक्षा एखादी सायकल घेऊन द्या. सायकलचा व्यायाम चांगला आहे. मला स्वतःची एन्जिओप्लास्टी झाल्या, एन्जिओप्लास्टी झाल्यानंतर कळालं की आपल्याला व्यायामाची खरंच गरज आहे. 15-20 वर्ष नुसतं सर्व्हिसच्या मागं लागून किंवा पैसे कमवण्यापेक्षा स्वतःचा दिवसातून एक तास आपल्या शरीरासाठी व्यायामासाठी द्यावा. सायकलिंग सगळ्यांनी करावं हीच माझं सांगणं आहे. गजानन महाराजांच्या कृपेने माझे पूर्ण झाले. त्यानंतर मला कुठलाही ट्रेस नाही, काय नाही, कुठलाही त्रास झाला नाही सायकलिंगचा.
सायकलिंग करणे आणि न करणे, म्हणजे न करणे करणाऱ्यांचं साधारणतः रोजची दैनंदिन त्यांचं त्रास त्यांना कसा होतो दैनंदिन याच्यामुळं?
सायकलिंग न करल्यामुळं महत्त्वाचं कसं आहे, पहिल्यांदा तुम्ही सकाळी उठल्यापासून आळसातच राहताय, तुमचं माइंड कुठलंच काहीच काम करत नाही. तुम्ही जर सकाळी उठून ठरवलं किंवा आता आपला ग्रुप तयार झाला आहे, रोज एक ग्रुपमध्ये रोज एक असा वाढला पाहिजे की असा मोठा ग्रुप झाला पाहिजे सायकलिंगचा. आणि सायकलिंग केल्यामुळं काय होते, पहिल्यांदा एक नाद लागतो की 3:30 वाजले, आता उठलं पाहिजे, आपल्याला निघायला पाहिजे. त्यामुळे एक वातावरणात आपल्याला स्वच्छ हवा पण मिळत्या आणि सगळ्यांची सकाळ सकाळी भेट होत्या, स्वतः शरीराची कॅपॅसिटी वाढत जात्या आणि दिवसभर माइंड फ्रेश राहते आणि नवीन नवीन मनात विचार येतात, कल्पना संकल्पना येतात, हे करूया ते करूया. असं सहज आपण बसलो बोललो तर काय म्हणतोय आपण, इथं पण ठीक आहे गोंदवली जाऊ, असा विषय होतोय. किंवा एखादा बिझनेस असेल, कोणाचा तुमचा नोकरी असेल, काय असेल, तर तुम्ही दिवसभर फ्रेश राहता 100%.
सायकलिंग न करणाऱ्यांची साधारणतः आजची दैनंदिन म्हणजे कसं असतं रोजचं उठणं त्यांना?
रोजचं उठणं आळसात किंवा घरातल्यांच्या मागे किरकिर करणं म्हणा, हे केलं नाही ते केलं नाही, स्वतः करणार नाही आणि दुसऱ्याकडनं अपेक्षा करणार की हा तांब्या उचलून दे, ते उचलून दे. हे न सायकलिंग करणाऱ्यांचं हे 100% राहते. आणि सायकलिंग करणार आहे का नाही, उठून जाणार त्या वस्तूपर्यंत, त्याची ती भावना होती की आपणच करायला पाहिजे ते.
साधारणतः Vita ते शेगाव किती अंतर आहे?
Vita ते शेगाव 650 किलोमीटर अंतर आहे. जाताना मी सायकलने गेलो, येताना एसटीनं आलो आणि येताना नागज फाटा ते Vita सायकलिंगनं आलो. असे 700 किलोमीटर टोटल प्रवास सायकलने केला.
अरे वा. आता साधारणतः आमचा हा सायकल ग्रुप रोज सकाळी आधी सकाळी इथं घाटात येतो आहे, तर काय सांगाल तुम्ही या सायकल ग्रुपला इतरांना जॉईन होण्यासाठी?
प्रत्येकाने सायकलिंग रोज, माझं तर एक मत आहे, आज मी शेगाव जाऊन आले, उद्या आपण सगळ्यांनी कन्याकुमारी जायचा तयारी करू आणि आपल्यामुळं अजून एक 4-5 जण तयार होतील, आपला ग्रुप वाढेल, ही 100% होईल.
आपल्या ग्रुपमध्ये तुम्ही काय सांगाल?
सायकल चालवणे ही सध्या खरं काळाची गरज आहे. लोकांचं फास्ट फूड लोकं जास्त खातात, व्यायामाचा अभाव आहे. सायकलमुळं लोकांमध्ये एक अवेअरनेस होतो आहे, लोकांचा कॉन्फिडन्स वाढतो आहे आणि या ग्रुपच्या माध्यमातून विट्यातील लोकांनी एक आदर्श घेण्यासारखं आहे. आणि ह्या गोष्टीचा आम्हाला अभिमान आहे की आज ह्यांनी Vita ते शेगाव हे कुठलंही नियोजन न करता धाडसानं एकटे गेले, हा एक आदर्श घेण्यासारखा आहे असं मला वाटतं.
सुनीलराव, काय सांगाल सायकलिंग करणे न करणे थोडक्यात?
मुळात काय होतं, तुम्ही सकाळी उठू शकता, तुम्ही स्वतःला सेल्फ मॅनेजमेंट करू शकता, ही फार मोठा कॉन्फिडन्स आहे. जो माणूस स्वतःचा मॅनेज करू शकतो की पहाटे 6 वाजता उठून जायचं, तो काहीही करू शकतो. त्याच्यात मेन त्याचा मानसिकता तयार होते की आपण सकाळी उठून कामाला लागतो. तो साधारण इथून गेल्यानंतर 8-9 वाजता कामाला लागतो, तो इतका फ्रेश झालेला असतो. पण तो घरात जर का राहिला तर त्याला उठायलाच 8 वाजता, तो आवरून पडायलाच बाहेर 9-10 वाजता त्या माणसाला, असं त्याचा दिनक्रम होतो. मग.